आज आपण तेवीस जानेवारी हा जो दिवस आहे, नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण जमलो आहोत. जयंतीचा प्रतिमापूजनाचं सर्वांच्या साक्षीने आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर भाऊसाहेब गमेसर यांनी केलेलं आहे. परंतु नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या कार्याचा उजाळा घेत असताना सर्वसाधारणपणे तेवीस जानेवारी हा दिवस भारतामध्ये एक पराक्रम दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यापूर्वी भारताच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस एक धाडसी व्यक्तिमत्व म्हणून ओळखलं जातं. त्यांचा जन्म ओडिसा जिल्ह्यातील कटक या ठिकाणी झालेला आहे. त्याचबरोबर त्यांचे वडील जानकीदास हे त्या शहरातील एक प्रसिद्ध वकील होते. त्यानंतर त्यांचा जो महत्त्वाचा नारा तुम्हा आम्हा सर्वांना आपण इयत्ता पाचवीपासून ऐकतोय, तू मुझे खून दो मैं तुझे मैं तुम्हें आजादी दूंगा. ज्यावेळेस आपल्याला पाचवी, सहावी, सातवी, दहावी आपण ज्यावेळी वाक्य ऐकायचो त्यावेळेस आपल्या अंगामध्ये प्रेरणा निर्माण व्हायची. नेताजी सुभाषचंद्र बोसांचं एकंदरीत राजकीय जीवन प्रवास बघितला, एकोणीसशे अडतीस ते एकोणीसशे एकोणचाळीस ते भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष होते. त्यांचा आणि काँग्रेसच्या काही तत्वामध्ये मतभेद निर्माण झाल्यानंतर त्यांनी स्वतंत्रपणे एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये फॉरवर्ड ब्लॉक ही पार्टी स्थापन केली आणि त्या स्थापनेच्या माध्यमातून समाजाला एकत्रित करून देशासाठी ते लढले आहेत. त्यांच्या मृत्यूचं रहस्य तुम्हा आम्हा सर्वांना आपण नेहमी आपल्या मुलांना सांगतो, आपण ऐकतो. खऱ्या अर्थाने अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचवीसमध्ये त्यांचं तायवानमध्ये विमान अपघातामध्ये मृत्यू झाला असं म्हणतात, परंतु आज कोणी शाश्वतपणे सांगू शकत नाही, ते रहस्य गुपित आहे. त्यांची आठवण म्हणून पूर्वी म्हटल्याप्रमाणे की तेवीस जानेवारी हा दिवस भारतामध्ये एक पराक्रम पराक्रम दिवस म्हणून साजरा केला जातो आणि त्यांच्या नावाने भारतामध्ये एक पुरस्कार सुभाषचंद्र बोस हे नाव दिलं जातो, म्हणजे आपदा प्रबंधन पुरस्कार. ह्या ठिकाणी सुभाषचंद्र बोस बाब- बाबतीमध्ये बोलण्यासारखं भरपूर आहे, कारण आपण त्याचा इतिहास आतापर्यंत सर्वांनी अभ्यासला आहे, परंतु त्यांच्या कार्याची उजळणी व्हावी या उद्देशाने भारत सरकारने पराक्रम दिवस हा जो शब्द आहे या शब्दामागे फार मोठं रहस्य दडलेलं आहे आणि हे तुम्हा आम्हा सर्वांना का नवीन पिढीला याची जाणीव व्हावी या भूमिकेतून मी आपल्या महाविद्यालयाच्या वतीने त्यांना भावपूर्ण पूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि मी माझे थोडक्यात त्यांच्या कार्याचा उजाळा थांबवतो. जय हिंद. यानंतर मान्य प्राचार्य आपलं मनोगत व्यक्त करतील.
धन्यवाद सर. महात्मा गांधी विद्या मंदिर संचलित कला व वाणिज्य महाविद्यालय येवला येथे आज आपण नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती साजरी करतो आहोत. आपल्या सगळ्यांना विदित आहे की तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णवमध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म झाला आणि एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये विमान अपघातामध्ये ते निघून गेले. परंतु या कालखंडामध्ये भारतीय स्वातंत्र्यासाठी एक वेगळी भूमिका घेऊन ज्यांनी अहोरात्र प्रयत्न केले आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये एकूण जागतिक जी परिस्थिती होती या सगळ्या जागतिक परिस्थितीचा विचार करून त्यांनी आझाद हिंद फौज सेना स्थापन केली आणि त्यासाठी स्वतःचं एक आकाशवाणी केंद्रसुद्धा स्थापन केलं. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये त्यावेळेस काही मतभेद होऊन स्वतःचं एक वेगळं अस्तित्व नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी निर्माण केलं. खरं तर ते त्या काळामध्ये प्रशासकीय सेवेमध्ये त्यांची निवड झालेली होती, ते I S म्हणून त्यांची निवड झालेली होती. परंतु सुखासीन नोकरीपेक्षा मला या देशासाठी काही गोष्टी करायच्या आहे आणि या अनुषंगाने भारतीय स्वातंत्र्यासाठी नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी घेतलेली जी भूमिका आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. प्रसंगी त्यांनी काँग्रेसमधील अनेक नेत्यांशी सुद्धा त्यांचा संघर्ष झालेला आपल्याला पाहायला मिळतो आणि एक जहाल मतवादी भूमिका जर घेतली नाही तर आपल्याला भारताला स्वातंत्र्य मिळवून देणं कठीण जाईल अशी त्यांची भूमिका होती. आणि म्हणून मै मी तुम्हाला स्वातंत्र्य देईल, मला तुम्ही रक्त द्या असं तरुणांना ते नेहमी आव्हान करत होते. याच्या पाठीमागे त्यांची भूमिका एकच होती की या देशातील तरुणामध्ये जेव्हा स्वातंत्र्याविषयीची भावना निर्माण होईल, एक चळवळ उभी क निर निर्माण होईल आणि त्यातूनच या देशाला स्वातंत्र्य मिळेल, ही त्यांची भूमिका कायम राहिलेली आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी या भारत देशासाठी केलेलं जे कार्य आहे त्या सगळ्या कार्याचा उजाळा आजच्या क्षणी होणं गरजेचं आहे. त्यामुळे मी महाविद्यालय परिवाराच्या वतीने नेताजी सुभाषचंद्र बोस यांना अभिवादन करतो.
हम्म, आला ना मग. चालतं की. त्याच्यामध्ये ते आवाज रेकॉर्ड होतो. धर. असं धर. हा.
झालं.
Audio Jungle.